पुण्यातील स्मार्ट सिटीमध्ये तुम्ही आलात, किती स्मार्टली वाहतुकाची कोंडी तुडवत तुम्ही आलात आणि या स्मार्ट सिटीचं रूपांतर आता गृहमंत्री टेक सिटीमध्ये करू इच्छितात. आपण यांना खूप टेकू दिला आहे, आता त्यांना टाकून देण्याची गरज आहे. नाही कुठल्याच महाराष्ट्रामध्ये स्मार्ट सिटी करत ना जी दिलेले वचन पाळत. हे आमच्या विदर्भातले दोन्ही फोकनाळ त्या दिल्लीतल्या फोकनाळ्याच्या मागे लावून नालीतून गॅस काढतो, हवेतून बस चालवतो अशा पोकळ घोषणा करतात, तोंडाचा वाफा करतात. मग यांच्याकडे लक्ष द्यायची आपल्याला गरज नाही. आज जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्रात जे उद्योग येणारे होते ते उद्योग एका राज्यामध्ये पळवून घेतलेले आहेत. संविधानाच्या अंतर्गत जी फायनान्स कमिशन असते त्या फायनान्स कमिशनचे आदेश बंधनकारक असतात, पण ते बंधनकारक आदेश धुडकावून राम नाम जपना और सब राज्य का माल अपना अशी परिस्थिती या प्रधानमंत्र्यांनी करून ठेवलेली आहे. मित्रांनो, आज महाराष्ट्राचं बजेट आलंय. काही दिवसापूर्वी प्रधानमंत्र्यांनी भारताचं बजेट मांडलं आणि हे भारताचं बजेट मांडत असताना आम्ही चार जाती मानतो असं सांगितलं. जाती व्यवस्थेमध्ये कुठल्याही जातीला फायदा झालेला नाही आहे, आपण याचे साक्षीदार आहात. त्यांनी शेतकरी एक जात मांडली, त्यांनी गरीब एक जात मांडली, त्यांनी नारी समुदाय एक जात मांडला, युवक एक जात मांडली आणि शेतकऱ्यांना अन्नदाता म्हटलं आणि दिल्लीमध्ये आता अश्रुधूर सोडत आहेत. मित्र हो, युरोपामध्ये शेतकरी सगळे आंदोलन करतायत. फ्रान्समध्ये आयफेल टावरच्या जवळ ते आपले ट्रॅक्टर घेऊन गेलेत, पण तिथल्या सरकारने त्यांच्यावर अश्रुधूर सोडलं नाही. पण हे शेतकऱ्यांना अन्नदाता म्हणणारे प्रधानमंत्री त्यांच्यावर मात्र अश्रुधूर सोडत आहेत. गरिबांना बेरोजगार ठेवत आहेत. ऐंशी कोटी लोकांना आम्ही रोजगार देऊ, अन्न देऊ, मोफत अन्न देऊ असं सांगतायत आणि निर्मला सीतारामन म्हणतायत की नाही, पन्नास टक्के गरिबांचं आम्ही उत्पन्न वाढवलंय. सपशेल खोटं सांगत आहेत. मित्र हो, यांचा एकच धोरण आहे, सगळ्या राज्याचे रोजगार पळवायचे, सगळ्या राज्याचे उद्योगधंदे पळवायचे, ते गांधीनगर, ते अहमदाबाद आणि सुरतेत घेऊन जायचे आणि मोबदल्यात काय, तर गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज मिळाला, पुण्यातही मोठ्या प्रमाणात गुजरातमधला ड्रग्जचा साठा मिळाला, पण कारवाई गृहमंत्री करत नाही आहेत. हा ढिसाळ गृहमंत्री कारवाई करवायचं सोडून एकमेकांच्या विरोधात, आदि आदिवासींना मुसलमानांच्या विरोधात, मुसलमानांना हिंदूंच्या विरोधात, ओबीसींना मराठ्यांच्या विरोधात झगडं लावण्याचं काम हा बामणी कावा करत आहे. जरांगे भाऊ, तुम्ही शब्द बरोबर वापरला, हा बामणी कावा आहे आणि हा बामणी कावा धुडकावून लावण्यासाठी आपल्या सोबत शेंडगे साहेब आहेत, मुंडे साहेब आहेत, बाळासाहेबांच्या नेतृत्वात ओबीसी समाज आपल्यासोबत सहभागी होत आहे. मित्र हो, हा बामणी कावा जर धुडकावून लावायचा असेल तर महाभारतामध्ये अर्जुनाने एकच लक्ष दिलं, तसंच बाळासाहेब आपल्या सगळ्या समुदायाकडे लक्ष देत आहेत आणि या देशात, या राज्यात वंचित झेंडाचा, वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी लक्ष केंद्रित करताय. ते गॅरंटी देतील, ते वॉरंटी देतील, पण त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. आपलं एकच लक्ष, आपला एकच पक्ष, Vanchit Bahujan Aghadi, आपले एकच नेते, आवाज येत नाही आहे, एकच नेते, एकच पक्ष. आज आपण पुण्यामध्ये सभा घेत आहोत. पुण्यामध्ये असाच एक करार याच्या पूर्वी पण झाला, पुणे करार म्हणून ज्याला ओळखलं जातं, त्या पुणे करारात संबंधात काँग्रेस आणि तेव्हाचं नेतृत्व balasaheb Ambedkar हे अस्पृश्यांचे नेते नाहीत अशी ग्वाही देत होते, अशी ओरडून सांगत होते. भारतातल्या सगळ्या अस्पृश्यांनी पत्र लिहून सांगितलं की बाबासाहेब आमचे नेते आहेत. आणि दलितांमधले आज काही विद्वान आपल्याला सांगतायत की नाही, बहुजनांचा एकच पक्ष आहे, काँग्रेस पक्ष. या विद्वानांची जरा कीव येते, ते म्हणतायत की नाही, आता काँग्रेसचं नेतृत्व एक दलित करत आहेत, म्हणून आता काँग्रेस हा बहुजनांचा पक्ष आहे, दलितांचा पक्ष आहे. काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी दोन हजार एक आणि दोन दोन हजार मध्ये बंगारू लक्ष्मण हे भाजपाचे अध्यक्ष होते, म्हणून काय भाजपा दलितांचा अध्यक्ष पक्ष झाला का हो? या विद्वान, हे विद्वान जिथून येतात त्या विद्वानाच्या शहरातून माजी मुख्यमंत्री भाजपात गेले आणि आम्हाला हे सांगतायत की नाही, काँग्रेस हा बहुजनांचा, दलितांचा पक्ष आहे. एक माजी मुख्यमंत्री गेलेत, माजी चव्हाण गेलेत, दुसऱ्या चव्हाणांचं माहित नाही. अशी परिस्थिती आज काँग्रेसची झाली आहे आणि हे विद्वान आम्हाला सांगतात. म्हणून यांची गॅरंटी असतील, यांची वॉरंटी असतील, या विद्वानांच्या मागे लागू नका. आपलं लक्ष केंद्रित करा आणि आपलं लक्ष आपल्या पक्षाकडे ठेवा, आपल्या झेंड्याकडे ठेवा. मित्र हो, पुण्यात काम करत असताना, कचरा वेचक महिलांसोबत काम करत असताना कचरा वाचक महिला पुण्यातल्या म्हणतात की नाही, आमच्या पगाराकडे लक्ष देऊ नका, पुणे महानगरपालिका आम्हाला पगार देत नाही, पण आमच्या मुलाला आठवी नववी मध्ये आरटीईच्या अंतर्गत ऍडमिशन मिळत नाही, पैसे देता येत नाही, पैसे मागितले जातात. आणि सरकारने काय केलं, याच्यावर काय तोडगा काढला, तर पहिलीपासूनच ऍडमिशन द्यायचं द्यायचं नाही असा निर्णय सरकारने केला. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि म्हणून Vanchit Bahujan Aghadi धोरण आखताय की जे प्रधानमंत्री शेतकऱ्यावर असूड सोडतायत, अश्रुधूर सोडतायत, त्यांच्या मालाला आम्ही हमी भाव देऊ, अशी आमची कॉमन मिनिमम प्रोग्राम आहे. ज्या शिक्षणापासून वंचित करायचं आहे त्यांना आम्ही शिक्षणाचा अधिकार देऊ, के जी टू पी जी पर्यंत त्यांना शिक्षण मोफत देऊ, अशी आमची धोरण आहे. या धोरणासाठी, या आंदोलनासाठी आपण आपल्या पक्षाचं नेतृत्व यांचे हात बळकट करा, निधी द्या आणि या निधीच्या माध्यमातून आपण आज ज्यांच्यापर्यंत पोहोचलो नाहोत असे वेगळे वेगळे समाज आहेत ज्यांच्यापर्यंत आपण गेलेलो नाहीत. घिसाडी असतील, चप्परबंद असतील, नंदीवाले असतील, या सगळ्या समाजांपर्यंत आपल्याला पोहोचायचा आहे आणि आपला झेंडा, आपला नेता आणि आपला पक्ष मजबूत करायचा आहे. या संकल्प याच्या माध्यमातून आपण पक्ष विस्तारित करत आहोत. ज्या ज्या सभा महाराष्ट्रात होत आहेत आपण आपली भूमिका व्यापक करीत आहोत, आपला पक्ष विस्तारित करत आहोत. हा विस्तारलेला पक्ष महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवल्याशिवाय राहणार नाही याचा संकल्प आपण सगळे करू. मी माझे लांबलेले दोष थांबवतो. जय भीम, जय शिवराय, खुदा हाफिज.